नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार पाहणार आहोत. तर पार्ट्या, दुधावरच्या, गाभणच्या अशा सर्व प्रकारच्या गायी आज आपण पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील गायींच्या बाजारातील चालू बाजारभाव समजून जातील. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला एक सांगायची आहे की ती म्हणजे काल मी चॅनलवर आपल्या जवळपास चार पाच गायींची आपण जाहिरात केली होती. त्यातील दोन गायी या दोन ते तीन तासामध्येच विक्री झाल्या. तर तुम्ही पाहू शकताय त्या गायींबरोबर त्या गायीच्या मालकांचे पण नंबर अजून मी तिथं टाकलेले आहेत, ते हटवलेले नाहीत. त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकताय चॅनलबद्दल. तर एवढ्या फास्ट खरेदी विक्री होते चॅनलवरून. तर तुम्हाला सुद्धा तुमची गाय म्हैस विकायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्या गायीची पूर्ण माहिती टाका, तुमची फ्रीमध्ये लाखो लोकांपर्यंत जाहिरात पोहोचवली जाईल. चला तर आजचा गाय बाजार पाहूया काय म्हणतोय ते. चालवलं पाहू शकताय, सहा दात पाडे, ओढादार पुढे,
वडा पुढे वडा.
दात वेत किंमत सगळं जाणून घेणार आहोत आपण याची. तर पार्टे चालवला, दूध किती भरतंय?
दुधीला चौदा लिटर आहे.
चौदा लिटर पिऊन देणार का घरी आल्यानंतर?
हो, पिळून देणार.
सहा दाती
सहा दात आहे, दाताला खाली कालवड आहे.
कालवड आहे का? बर, काय किंमत सांगता?
त्याची किंमत पंचावन्न हजार सांगतो.
द्यायचं घ्यायचं किती होतील?
हे व्यवहाराला आले होईल की कमी जास्त.
कमी जास्त काय? नंबर सांगा बरं आपलं.
नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकतीस बेचाळीस चौऱ्याऐंशी.
हा, गाव कोणतं आपलं?
गाव आपलं खंडोबाची वाडी,
तालुका
अनगर,
अनगर, जिल्हा मोहोळ.
मोहोळ,
बर, नाव आपलं?
सागर मुळे,
सागर मुळे. बर ठीक आहे. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहे. बर बर ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
तुझं नसतं रे कधी मला माहिती.
तर पाहू शकता मित्रांनो, मोऱ्या तोंडाची गाय आहे, परंतु गाय हाईटला वगैरे चांगले आहे, फक्त खराब आहे. तर गाभण चेकची आहे चालूला. किती महिन्याची गाभण आहे आणि दूध किती लिटर हे आपण जाणून घेणार आहोत. मामा, किती वेळ वेताची गाय आहे?
आता दुसऱ्यांदा का
दुसऱ्यांदा गाभण गेलेलं आहे. काय सांगता आज चालूला?
पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारान? व्यवहारान किती होतील?
देतो पन्नास हजार रुपये.
पन्नासला? चाळीसला नाही व्हायचं, मोऱ्या तोंडाचा आहे जरा. कितीला होईल फायनल?
पंचेचाळीस त्याच्या आत काय होणार.
पंचेचाळीसला. बरं चालतंय. नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर तीस साठ त्रेसष्ट.
नव्याण्णव पंच्याहत्तर तीस साठ त्रेसष्ट. गाव विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
विझोरी, माळशिरस तालुका.
नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर पांडुरंग काळे.
बर, किती महिन्याची गाभण चेक करून द्या ना?
चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण चेक आणि नऊ लिटर दूध. किंमत फायनल पंचेचाळीस हजार रुपये म्हणतायत. गाव विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर पाहू शकता या कालवडीचा व्यवहार झालेला आहे. ते दाताला कसं आहे?
चौसाई
चौसा आहे का? किती रुपयाला व्यवहार झाला ह्याचा?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपयाला. तर पाहू शकता. गाव कोणतं आहे आपलं? महिमचा आहे का? तालुका सांगोला येतोय का सांगोलाच येतोय? बरं बरं ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, हे गाभण चक दुधावरली वडा पुढे
होय बाबा, वडा पुढं, वडा पुढं. तीन महिन्याची गाभ आहे गे.
तीन महिन्याची गाभण चक. दूध किती भरतंय चालूला?
हा, आता दूध देते पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर का?
हा हा, घरी आल्यावर पिळून देतो.
पिऊन देताल घरी आल्या वगैरे? वेत किती?
हे तिसऱ्यांदा यायला झाले, आता तिसऱ्यांदा गाभण आहे.
तीस तिसऱ्यांदा गाभण काय? काय किंमत सांगताय?
हा हा, हे चाळीस हजार, पंचेचाळीस हजार सांगतो आम्ही.
काय किंमत? बर, द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
चाळीस द्यायची फायनल.
पस्तीसला बत्तीसला नाही व्हायचं?
नाही होत, नाही होत.
नाही का होणार?
मागते ती बत्तीस पण देत नाही.
नंबर सांगा बरं आपला, नंबर सांगा आपला.
हा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव. बरं सांगा कोणतरी एक जण.
कोण आहे मालक? मालक अठ्ठ्याण्णव साठ.
मी अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदोतीस नव्याण्णव.
हा, गाव कोणतं आहे आपलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. व्यापारी काय आपण? बर, नाव काय आपलं? सुनील खांडेकर. बर बर. चाळीस हजाराला व्यवहार होईल. तिसऱ्या वेताची वेल्यावर किती लिटर चालन तरी? नऊ नऊ लिटर, आठ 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 नऊ आठ नऊ लिटर न दूध चालन मित्रांनो. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तीन महिन्याची गाभणची. तर पाहू शकताय जर्सी ब्रीड मधलं, तर तोंडाची क्वालिटी वगैरे पाहू शकताय. तर चालूला ठेप्याला वगैरे पण तुम्ही पाहू शकताय. दाताला कशा आहे?
जुळले.
जुली आहे. कितवं? तिसरं दुसरं वेत आहे?
वेद दुसरा आहे.
दुसरं वेत. दूध किती भरतंय चालूला?
दूध बारा लिटर आहे, चार महिने गाभण आहे.
बारा लिटर दूध आणि चार महिन्याची गाभण चेक. तर एवढं दूध पिऊन देणार का तुम्ही घरी गिरायक आल्यानंतर? काय किंमत सांगताय?
तिचे पंचेचाळीस हजार किंमत सांगाय.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहार? पस्तीसला नाही होणार?
नाही होणार दादा.
नंबर सांगा बरं आपला.
नव्वद अकरा अडुसष्ट डबल झिरो अठ्ठ्याण्णव
नव्वद अकरा अडुसष्ट डबल झिरो अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
गाव कोणतं आपलं?
बोसे करकंब बोसे.
बोसे, करकंब बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. जर्सी ब्रीडच्या तोंडाला वगैरे मित्रांनो चांगली गाय आहे आणि ठेप्याला पण तशीच आहे. तर बारा लिटर दूध आणि चार महिन्याची गाभण चेक करून. शेतकरी व्यापारी आहे? शेतकरी. बरं ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आता ह्या गायची आपण माहिती घेणार आहे. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे, सडात वगैरे अंतर. तर किती दिवस बाकी आहेत मामा ह्याला?
तुझं दहा दिवसात ना बाकी.
डोळ्यात आर आहे का काय ते बारीक ते?
कुठं आहे? बारीक डोळं कसं आहेत बघा ती आर I हिची किंमत सांगतोय एक पंचवीस.
बर बर ठीक आहे. काय किंमत सांगता ह्याची? एक पंचवीस. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
मागायची
काय पंच्याऐंशीला?
नाही,
मग कितीला होईल?
एक दहाला देऊन.
एक दहाला देणार का? बर, नंबर सांगा आपला.
नंबर
हा नव्वद शहाण्णव सत्तेचाळीस तेरा.
सत्तेचाळीस तेरा पंच्याण्णव पंच्याण्णव.
बर, गाव कोणतं आपलं?
चिंचोली.
चिंचोली, तालुका माळशिरस, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
नाही सांगोला.
किती पिल्यात गाय दुधाला?
बारा बारा लिटर पिळलं.
बारा बारा लिटर. बर ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. वेत किती आहे मामा हे? वेत चौथा आहे का?
एक चौथा आहे.
बर ठीक. अपेक्षित किंमत फायनलच किती होईल सांगा बरं.
म्हणा की तुम्ही.
नाही तर हे व्हिडिओ पाहून तुम्हाला जर एखादा गिरायक लागलं तर तुमची तुम्ही व्यवहार करा.
देऊ काय हिशोबान आल्यावर.
हिशोबानं देणार का? बर बर चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो सगळ्यांना एक अजून एक विनंती आहे की खरेदी विक्री करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा बाजारात, कारण बऱ्याच गोष्टी असतात मला इथं दिसतात परंतु ते बोलता येत नाही त्यांच्यासमोर, कारण तसं बोलल्यानंतर वाईट वाटतं जरा मालकाला, त्यामुळं तसं काय आपण बोलू शकत नाही. तरी पण खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी चेक करूनच करत जावं. तर मित्रांनो पाहू वडादार, तर पाहू शकताय झाडाला वगैरे दांडी गाय आहे, साधारण पंचवीस लिटरच्या आसपास गाय दूध पिल अशा मापाची गाय आहे. तर काय आहे भांडी. किती दिवस बाकी आहेत मामा? दहा दिवस काय? किती लिटर पिल्या दुधाला? अठ्ठावीस लिटर दोन्ही टायमिंगला, चौदा चौदा. काय किंमत सांगताय?
एक चाळीस.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
एक पंचवीस पर्यंत.
एक लाख पंचवीस हजारापर्यंत काय? बर, तरी फायनल एकच आकडा सांगा बरं किती होईल?
एक दहाला देऊ फिक्स.
एक दहाला काय? बरं चालतंय, ठीक आहे. दाताला काय जुली असेल आता?
हा जुळले.
वेळ तिसरं का चौथं?
तिसरा आहे पोटात.
तिसरं. नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस चोवीस.
हा एकवीस अठ्ठावीस चोवीस. गाव कोणतं?
सावे, सांगोला, सोलापूर.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
रमेश पारसे.
रमेश पारसे. ठीक आहे, धन्यवाद.
संध्याकाळी का दिवसा?
तर पाहू शकताय साडात वगैरे अंतर आणि अजून गाय कच्ची आहे, त्यामुळं ठेप्याला लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती वेळ वेताची गाय आहे? दुसरं वेत काय? दाताला कसे कडदात करते.
दाताला कडदात कर.
किती पिले मागच्या वेताला?
दहा लिटर दूध.
दहा लिटर काय? बर, किती दिवसाची कच्चे?
दहा ते बारा दिवस.
दहा बारा दिवस काय? काय किंमत सांगताय?
सांगायची नव्वद हजार.
नव्वद. द्यायचं घ्यायचं सांगाय.
घ्यायचे सत्तर हजार.
सत्तर हजार का? साठला नाही व्हायची?
बासष्टला मागते ती.
बासष्टला मागते ती, म्हणजे पासष्टला व्यवहार होईल. पासष्ट सदुसष्ट हजार. नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर झिरो नऊ बत्तीस ब्याण्णव बावीस.
गाव कोणतं?
इंदापूर बावडा.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पुणे.
ठीक आहे. अंगाची साडाची बोली ना?
साडाच्या अंगाची.
बरं ठीक आहे, चालतंय. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
तर पाहू शकता वेलेली गाय आहे. कधी वेली आहे मामा?
दुसरा दिवस.
दुसरा दिवस आहे. खाली काय आहे?
खोंड आहे.
खोंड आहे का? बरं, किती वेळा खाली झाले? खाली किती वेळा झाले? दुसऱ्यांदा. किंमत काय सांगता?
एक दहा.
एक दहा. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय द्यायची की द्यायची की कमी जास्त.
हा, पण किती व्यवहाराला सांगा बरं एक आकडा थोडा जवळचा सांगा, एक द्यायचं सांगा, लय लांब नका सांगा.
हा पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरं, नंबर सांगा बरं आप
बरं,
नंबर
नंबर बोला येत नाही.
चौऱ्याण्णव एकवीस बारा एकोणनव्वद सत्तावीस.
एकोणनव्वद सत्तावीस
गाव कोणतं आहे आपलं? हिंगणगाव कवठे महांकाळ. बर, ही दावण तुमचीच आहे काय? किती लिटर पेल तरी ही वासरू?
मिळेल की काय अठरा एकोणीस अठरा.
अठरा लिटरच्या आसपास. बर बर, चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच करा, हे मी तुम्हाला वारंवार सांगत असतोय, कारण तुमची फसवणूक होऊ नये म्हणून.
मोकळ्या मनात तुम्ही सगळे माणसं म्हणून तुम्हाला द्यायला लागले पाहुणं मी लावायचं म्हणून तर तुम्हाला मी सांगितलं आता. काय म्हणले की आता मी काय चुकीचं बोललो नाही.
पाहू शकता व्यवहार चालू आहे ह्या गाईचा.
काय बोलते ही, काय बोलते यांचं ऐका.
तर टॉप क्वालिटीची याच्यामधली गाय आहे आणि साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला पण तुम्ही पाहू शकताय कसे.
माऊली वासुरं टाका एक ध्यान.
पाहू दाताला कसं आहे पाहून, आत्ता दात लावलेला आहे.
दाताला आता दात लावले त्याला. दोन अडीच लाखाला वस्तू एकाची वस्तू आहे ती.
तर पाहू शकताय एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाची मागणी चालू आहे हिला.
दोन दात वासरू आहे राव. आणि अख्ख्या बाजारात वस्तू नाही अशी.
तर फायनल दीड लाख रुपये म्हणतात, व्यवहार चालू आहे ह्या वस्त्राचा. टॉप क्वालिटीचा ज्यांना पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकताय. थोडक्यात व्यवहार राहिलेला आहे, पाहू शकताय गर्दी. हो, किती बोला होईल फायनल? फायनल कितीला होईल?
फायनल दीड लाखाला द्यायचे.
दीड लाखाला. नंबर सांगा आपला.
नव्वद एकवीस नव्याण्णव तेरा झिरो चार.
हा, गाव कोणतं, नाव काय आपलं?
नंदीश्वर आप्पा अशोक गरंडे.
बरं ठीक आहे. तर पाच हजार थोडक्यात व्यवहार राहिलेला आहे. तर तर आता आपण दुसरे गाय कव्हर करू. दाताला कसं आहे पाहुणं? आदत आहे का? तर आदत कालवड आहे. तर चालवला दूध किती हे जाणून घेऊया. साडात वगैरे अंतर. दूध किती भरतंय हो मामा? दूध किती भरतंय?
दूध सकाळी सहा, संध्याकाळी पाच. सहावा दिवस आहे, सहावा दिवस आहे.
सहा पाच सहावा दिवस आहे का?
हां,
काय किंमत सांगता ह्याची?
पंच्याहत्तर म्हणतो.
पंच्याहत्तर हजार रुपये. वासरू खराब आहे. किती होईल तरी फायनल?
हं?
फायनल किती होईल?
काढाय नोट बोलू सौदा म्हणजे कसा असा असतो काय?
नाही, हे व्हिडिओ बघणार आहे एखादा जर गिरायक तुम्हाला लागलं तर एखाद्याला आवडली ही गाय तर तुमच्याकडे येतील डायरेक्ट. नंबर
हा, चायनल
सत्तर पर्यंत देऊ की.
नंबर सांगा.
हां,
नंबर
घ्या नव्याण्णव सत्तर
कोणाचा नंबर आपला? नव्याण्णव सत्तर एकसष्ट एकसष्ट सत्तेचाळीस.
एकसष्ट एकसष्ट सत्तेचाळीस
गाव कोणतं आहे आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. प्रॉपर पंढरपूर का आसपास कुठं?
विटे.
विटे. बर बर ठीक आहे. नाव काय आपलं?
उमेश गायकवाड.
उमेश गायकवाड. बर ठीक आहे.
हॅलो. नाही राव.
पाहू शकता मित्रांनो, आता ह्या गाईची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे काय? किती दिवस बाकी आहेत?
हा, बाकी एक बारा दिवस आहे, बारा तेरा दिवस.
बारा तेरा दिवस. काय सांगताय किंमत?
किंमत सांगा एकदा आहे.
एक दहा. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
देऊ काय समोरासमोर.
कमी जास्त नक्की होतील. तर नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा ब्याण्णव झिरो सहा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा ब्याण्णव झिरो सहा. गाव कोणतं?
विटे.
विटे, पंढरपूर.
पंढरपूर.
बरं, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. व्यापार आहे का घरचं आहे?
घरचे.
घरचे आहे. बरं बरं ठीक आहे. काय झालंय मानाला इथं?
काय नाही, चमकळ उठलेले ते.
चामके आहे. बरं ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो साडात वगैरे अंतर. तर ह्या गायची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे काय? किती पिले मागच्या वेताला? दहा अकरा दहा अकरा. काय काय किंमत सांगता आता? एकवीस. द्यायचं घ्यायचं किती? काय ऐंशीला नाही का?
नाही हो.
बर, कितीला होईल मग फायनल?
फायनल एक दहाला द्यायला.
एक दहाला. नंबर सांगा आपण.
नव्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस एकोणपन्नास त्र्याऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस एकोणपन्नास त्र्याऐंशी. गाव कोणतं आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, तालुका सांगोला, मंगळवेढा. मंगळवेढा. बरं ठीक आहे. जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक आहे. तर पाहू शकता ही गिरगाय. तर वेलात आलेली ही गिरगाय आहे. तर दूध वेध सगळं जाणून घेऊया आपण. किती वेळा खाली होणार आहे? किती वेळा खाली होणार आहे?
नाही, आता दुसरा आहे.
दुसरा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय?
हा.
बर, किती पेले पहिले वेताला?
पाच पाच पेढे.
पाच पाच का अडीच अडीच?
नाही, पाच पाच.
नाही, पाच पाच.
सकाळी पाच, संध्याकाळी पाच.
संध्याकाळी.
दाताला कसं आहे?
चौसा.
चौसा आहे. किंमत काय?
साहेब.
साईज आहे त्या.
साय दाते.
हा.
बर, किंमत काय सांगताय?
किंमत साठ हजार सांग.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं व्यवहाराने सांगा बरं.
हा, पन्नासला देतो.
एकच सांगा द्यायचं घ्या. बर, चाळीच्या आत नाही होणार.
नाही नाही.
नंबर सांगा.
अरे, नंबर नाही हो.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न बावन्न साठ.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न बावन्न साठ. गाव कोणता?
मरोडे.
मरवडे. तालुका?
हा, मंगळवेढा.
तालुका जिल्हा?
मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
हा.
नाव?
अशोक पवार.
अशोक पवार. बर ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट यांच्याशी संपर्क करू शकता. गिरगाय दुसऱ्या व्यताची गाय आहे. पहिल्या व्यताला पाच पाच लिटर दूध पिलेला आहे. साधारण पंधरा दिवस घेईल.
हा, पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बर ठीक आहे.
म्हणजे आज चार तारखेला दूध संपलं.
आज चार तारखेला दिवस संप.
वरचे दिवस काय घेत.
बरं बरं चालतंय, ठीक. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथेच थांब संपवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.